हल्ली लग्नाच्या आधी प्रीवेडिंग फोटोशूट करण्याचा किंवा व्हिडिओ तयार करण्याचा ट्रेंड सुरू झाला आहे. अनेक जोडपे हटके फोटोशूट करण्यासाठी वेगवेगळ्या कल्पना लढवताना दिसतात. लग्नाआधीच्या आठवणी या माध्यमातून जतन करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. अनेकदा हे फोटोशूट किंवा व्हिडिओ प्रत्यक्ष लग्नाच्या ठिकाणी मोठ्या स्क्रीनवर दाखविले जातात. मात्र जरा हटके फोटोशूट करण्याची हौस कधी कधी जीवावरही बेतू शकते. आतापर्यंत अशा शेकडो घटना घडल्या आहेत. नुकतेच एक जोडपे फोटोशूट करत असताना गंगा नदीत वाहून जाता जाता वाचले. उत्तराखंडच्या ऋषिकेशमध्ये गंगा नदीच्या मधोमध जाऊन प्रीवेडिंगचे फोटोशूट करणे दिल्लीमधील जोडप्याला चांगलेच महागात पडले. गंगा नदीत फोटोशूट करत असताना अचानक पाण्याची पातळी वाढली आणि जोडपे गंगा नदीच्या मधोमध अडकले. राज्य आपत्ती व्यवस्थापन दलाचे जवान मणिकांत मिश्रा यांनी दिलेल्या माहितीनुसार मानस वय सत्तावीस आणि अंजली वय पंचवीस या दिल्लीतील जोडप्याने गंगा नदीत फोटोशूट करण्याचा निर्णय घेतला होता. जेव्हा आम्ही जोडप्याला यशस्वीरित्या नदीतून बाहेर काढले तेव्हा मानस बेशुद्ध पडला होता. काही दिवसांपूर्वी महाराष्ट्रातील एका प्रीवेडिंग शूटचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. व्हिडिओमध्ये तरुण आणि तरुणी एका नदीमध्ये बसून व्हिडिओ काढत होते. मात्र जोडप्यामधील तरुणाचे लक्ष पोज देण्याकडे किंवा फोटोग्राफर्सकडे नसून त्याच्यासमोर पाण्यात होणाऱ्या हालचालींकडे होते. हा व्हिडिओ शूट करणाऱ्या व्यक्तीने त्या तरुणाला लक्ष कुठे आहे तुझं असे विचारल्यावर तरुणाने पाण्यात धामण आहे धामण असे शांतपणे उत्तर दिले. तो नेमकं काय म्हणाला हे सगळ्यांच्या लक्षात येताच हजर असणारी प्रत्येक व्यक्ती शांत उभी राहिली. नंतर धामण जातीचा साप सळसळ करीत पाण्यात वाट शोधताना आपल्याला दिसतो. शेवटी कुणाला काहीही न करता त्या जोडप्याच्या मधून तो निघून जातो.